नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Dr Nilesh Pakale आणि आज आपण चर्चा करतोय उद्यासाठी कोणते स्टॉक असणार आहेत. उद्या तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे, आज आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. आता जी मी आज स्टॉक तुम्हाला सांगणार आहे ते प्युअरली इंट्राडे ट्रेडिंगसाठी वापरायचे, म्हणजे याच्यामध्ये डिलिव्हरी क्वांटिटी फार कमी आहे, त्यामुळे हे स्टॉक आहेत ते तुम्ही जास्त दिवस होल्ड नाही करू शकत जर तुम्ही पोझिशन घेणार असाल तर. माझा उद्देश असतो तुम्हाला सांगण्याचा की प्रत्येक स्टॉकचा अनुभव तुम्हाला आला पाहिजे, त्याच्यामध्ये डिलिव्हरी क्वांटिटी कमी असते, त्याची डिलिव्हरी क्वांटिटी चांगली असते, असेही स्टॉक तुम्ही ट्रेडिंगसाठी घ्या. जेव्हा पण तुम्ही ट्रेडिंगला स्टॉक घ्याल दुसऱ्या दिवशी, त्यावेळेस त्याचा चार्ट आहे तो पाच मिनिटाचा असला पाहिजे आणि आधीच्या दिवसाचे पाच मिनिटाचे जे हाय आहेत किंवा लो आहेत दिवसाचे ते मार्क करा, म्हणजे रेजिस्टंट आणि सपोर्ट दोन्ही मार्क करा आणि त्यामध्ये त्यानंतर ब्रेकआउट जो होईल त्याप्रमाणे तुझी तुम्ही पोझिशन घ्या. त्याच्याबरोबर तुम्ही जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये एखाद्या स्टॉकमध्ये तुम्ही बाय करताय तर त्या बाय करताना तो स्टॉक तुम्हाला पडत असेल काय काय ठराविक वेळेसाठी, तर तिकडे व्हॉल्यूमची जी बार आहे ती किती छोटी मोठी याच्यावर तुम्ही सगळं जजमेंट घ्या. पहिला स्टॉक आहे तो टी टी एम एल म्हणजे <clears throat> Tata tele services limited. तर या स्टॉकमध्ये तर तुम्ही बघाल तर इकडे फार मोठा बार तयार झालेला आहे. इथे बघाल तर <clears throat> हा फार मोठा बार आहे, याच्यावर व्हॉल्यूमचा बार पण खूप छोटा मोठा आहे. इथे परत स्टॉक हा ठराविक रेंजमध्ये ट्रेड होत गेला, म्हणजे तो वरती पण गेला नाही खाली पण गेला नाही. पण यावेळेस व्हॉल्यूम फार कमी होता आणि परत आज व्हॉल्यूम जास्त दाखवला आहे. पण आज जास्त व्हॉल्यूम दाखवण्यामागे आणि आज तुम्हाला स्टॉक सजेस्ट करण्यामध्ये एकच कारण की त्यांनी हा जो रेजिस्टंट लेवल आहे, ही डॉटेड ब्ल्यू लाईन आहे, म्हणजे <clears throat> ही जी निळी लाईन आहे ही एक महिन्याची ट्वेंटी ई एम ए आहे, वीस दिवसाची महिन्याची वीस महिन्यांची ती पिरियड आहे आणि त्याला त्यांनी तोडलेला आहे. तर हा एक बुलिश सिग्नल आहे, फार मोठा बुलिश सिग्नल आहे. त्यामुळे हा समजा तुम्हाला स्टॉक घ्यायचा असेल तर तुम्ही हा लॉंग टर्मसाठी घेऊ नका, मला माझं हेच मत आहे, कारण याच्यामध्ये डिलिव्हरी क्वांटिटी खूप नाही आहे. आता याच्या मागे जर हिस्टॉरिकली किंवा मग आपण मागच्या वेळेस असं कधी झालं होतं का हे पण बघूया. म्हणजे ह्या वेळेस बघा इथे पण या स्टॉकने लाईन तोडली होती, तेव्हा तो स्टॉक या लाईन तोडून अक्षरशः या लेवलपर्यंत गेला होता. त्यामुळे उद्या पण चान्सेस आहेत एक किंवा पुढच्या दुसऱ्या दिवसामध्ये हा स्टॉक इथून जंप मारून या लेवलला जाऊ शकतो. आता त्याची किंमत आहे पंच्याऐंशी रुपयाच्या आसपास. इथे पंच्याऐंशी तुम्हाला किंमत दिसते, मी परत तुम्हाला या पेननी दाखवतो. एक मिनिट.
इथे जी किंमत आहे ती हायड होती आहे, इथे किंमत आहे ती पंच्याऐंशी आहे आणि तो स्टॉक जाऊ शकतो या लेवलपर्यंत. <clears throat> आता मी हे हायड करतो. साधारणपणे इथे पंच्याऐंशी हिरव्या लाईनमध्ये दिसतंय आणि ही समजा कितीची लाईन आहे, हायची एकशे नऊच्या आसपास, म्हणजे एवढ्या कमी वेळेमध्ये जास्त तो आपल्याला रिटर्न देऊ शकतो. पण नेहमी ह्या स्टॉकमध्ये अलर्ट राहायला पाहिजे, आपण तो घेऊन बिनधास्तपणे एक महिना ठेवू नाही शकत. दुसरा स्टॉक आहे तो स्टार सिमेंट. याच्यामध्ये सुद्धा डिलिव्हरी क्वांटिटी कमी आहे, पण तुम्ही इथे बारच्या खालचे जे व्हॉल्यूम बार आहेत ते बघा किती मोठे आहेत. इथे पण व्हॉल्यूम बार मोठा आहे. परत दोन ते तीन दिवस, चार दिवस, एक दोन तीन चार दिवस स्टॉक पडला, पण इथे व्हॉल्यूम फार कमी आहे, त्यामुळे या स्टॉकमध्ये सुद्धा येऊ शकतो. पण त्याचा वरचा रेजिस्टंट हा एक आहे आणि हा एक रेजिस्टंट आहे, म्हणजे ह्याला दोन रेजिस्टंट आहेत ज्या ठिकाणी स्टॉक थोड्या वेळासाठी थांबू शकतो. तिसरा स्टॉक आहे, तिसरा स्टॉक आपण लिस्टमध्ये बघितला होता, टी टी एम एल एक बघितला होता आणि M T N L, M T N L हां एक मिनिट परत जाऊ, परत जाऊया. हां इकडे एम टी एन एल, हां एम टी एन एलचा येथे तुम्ही बघाल चार्टमध्ये, तर इथे पण तुम्ही बघाल तर इथे मोठी कॅन्डल मोठा व्हॉल्यूम बार, मोठी कॅन्डल मोठा व्हॉल्यूम बार, इकडे स्टॉक दोन दिवस पडला, व्हॉल्यूम एकदम छोटं झालं. तर याच्यामध्ये सुद्धा स्टॉक पुढे वरती जाण्याची खूप चान्सेस आहेत. पण परत लक्षात ठेवा, डिलिव्हरी क्वांटिटी याची कमी आहे, त्यामुळे याच्यामध्ये खूप रिस्क घेऊ शकत नाही. सध्या तरी याचा आत्ताचा रेजिस्टंट आहे तो सत्तर रुपयाचा आहे आणि आता स्टॉक ट्रेड करतोय अठ्ठावन्न रुपयाच्या आसपास. तर मी आज हे तीन स्टॉक देतोय. या तीन स्टॉकमध्ये डिलिव्हरी क्वांटिटी परत सांगतोय कमी आहे. हा लॉंग टर्मसाठी स्टॉक सध्या ठेवू शकत नाही. जेव्हा तुम्हाला सेलिंगचा सिग्नल मिळेल तेव्हा तुम्ही सेल करू शकता. सेलिंगचा सिग्नल कोण जनरेट करतं ते पण मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं की तुम्ही ही रेजिस्टन्सची लाईन, सॉरी आर एस आयची लाईन जी आहे ती वरती गेल्यानंतर परत जेव्हा खाली येणार, जेव्हा हा पॉईंट क्रॉस करणार तेव्हा तिथे सेलिंग असेल, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. किंवा तुम्ही ज्या ट्वेंटी ई एम ए आहेत त्याचा पण तुम्ही वापर करू शकता. ते ती जर त्यांनी तोडली तर तुम्ही त्या ठिकाणी सेल करू शकता. हे सेलिंगचे आणि टार्गेट तुम्हाला सांगितले. जेव्हा पण स्टॉकमध्ये डिलिव्हरी क्वांटिटी कमी असते तेव्हा स्टॉकमध्ये एक पंचवीस टक्केच तुमची जी ठरलेली अमाऊंट आहे त्यातली वापरा. जसं तुमचं बजेट किंवा तुमचं कॅपिटल हे समजा दहा हजार असेल तर तुम्ही अडीच हजाराचे स्टॉक फक्त खरेदी करा, पुन्हा दहा हजार एका स्टॉकमध्ये नका लावू. Thank you, धन्यवाद.